25 एप्रिल 2025ला मराठी चित्रपटसृष्टीतले काही चित्रपट रिलीज झाले, प्रदर्शित झाले. पण मात्र या चित्रपट प्रदर्शित होत असताना त्याच्यामध्ये फक्त काही चित्रपटांचीच चर्चा होती आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं ते म्हणजे सूरज चव्हाणच्या झाकपूक झुपूक चित्रपटाचं. कारण की झापूक झुपूक हा चित्रपट केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केला होता आणि एक रील स्टारला केदार शिंदे यांनी हिरो केला होता, म्हणून सगळीकडं झापूक झुपूक चित्रपटाची चर्चा जोरदार पद्धतीनं रंगली होती आणि त्याचं प्रमोशन देखील मोठ्या उत्साहामध्ये केलं होतं. मग सूरज चव्हाणचा झापूक झुपूक चित्रपट चालेल का, किती कोटींची कमाई करेल, काय करेल? कारण की सूरजचा महाराष्ट्रामध्ये एक मोठा फॅन फॉलोअर आहे, सोशल मीडियावर त्याला लाखो जण फॉलो करतात आणि बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये तो विजेता झालेला आहे. मग बिग बॉस मराठीचं 5व्या सीझनमध्ये विजेता व्हायचा असेल तर मग लोकांनी त्याच्यासाठी मत करावं लागतं. मग त्याला मत देऊन राज्यातल्या जनतेनं मोठ्या मताधिक्यानं विजेता केलं. मग तिथं विजेता केलं म्हणल्यावर चित्रपटामध्ये सुद्धा विजेता करतील, त्याचा चित्रपट मोठ्या प्रमाणात हिट होईल अशी अपेक्षा अनेक जणांना होती. पण मात्र दुसऱ्या हप्त्यामध्ये सूरज चव्हाणच्या या चित्रपटानं नेमकी किती कमाई केली आणि त्याचबरोबर जे इतर चित्रपट होते त्या चित्रपटांनी नेमकी किती कमाई केली, सूरजला प्रेक्षकांनी खरंच गोलीगत धोका दिला आहे का, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता 25 एप्रिल 2025ला मराठी चित्रपटसृष्टीमधले काही चित्रपट रिलीज झाले. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं ते म्हणजे देवमाणूस. देवमाणूस या चित्रपटामध्ये महेश मांजरेकर होते, त्यांची मुख्य भूमिका असलेला चित्रपट होता. त्यानंतर चित्रपट होता ते म्हणजे थांबायचं नाही. आता थांबायचं नाही हा चित्रपटसुद्धा 25 तारखेला रिलीज झाला होता. त्याच्यानंतर नाव होतं ते म्हणजे गुलकंद या चित्रपटाचं. गुलकंद या चित्रपटामध्ये सई ताम्हणकर आणि समीर चौघुले या दोघांची जोडी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि त्यानंतरचा चित्रपट होता तो म्हणजे झापूक झुपूक. झापूक झुपूक हा चित्रपट केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केला आहे. सूरज चव्हाण त्याच्यामध्ये हिरो म्हणून काम करत आहे. मग आता या चार चित्रपटांपैकी जास्त कमाई कोणत्या चित्रपटानं केली आहे, कोणता चित्रपट प्रेक्षकांना मोठ्या प्रमाणात आवडलेला आहे, तेच आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं आहे. जर आपण पाहिलं तर चर्चा फक्त सूरज चव्हाणच्या चित्रपटाची होती. झापूक झुपूक चित्रपट हिट होईल कारण की त्याचे लाखो फॅन फॉलोअर आहेत, ते चित्रपटगृहामध्ये जातील, चित्रपट पाहतील अशी अपेक्षा दिग्दर्शकाची असावी. पण मात्र सूरज चव्हाणला ॲक्टिंग येत नाही, तो कोणत्या अँगलला हिरो दिसत नाही, ती फक्त त्याच्यावर आधारित केलेला एक बायोपिक आहे, ती त्याचीच स्टोरी आहे आजसुद्धा काही जणांनी सांगितलं आणि गोलीगतला चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहण्याचं टाळलं. त्या संदर्भात काही सोशल मीडियावर व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले होते की थिएटर रिकामे आहेत, काही रिकामे आहेत, म्हणूनसुद्धा या व्हिडिओंचा परिणाम लोकांवर झाला, लोकांनी ते पिक्चर पाहण्याचं टाळलं. पण मात्र तरीसुद्धा सूरज चव्हाणच्या चित्रपटानं 11 दिवसामध्ये 1 कोटी 11 लाख रुपयाची कमाई केलेली आहे. अशा पद्धतीने 1 कोटी रुपयाचा टप्पा सूरज चव्हाणच्या चित्रपटानं पार केलेला आहे. पण मात्र सगळ्यात जास्त कमाई केली आहे ती म्हणजे गुलकंद या चित्रपटानं. गुलकंद या चित्रपटानं पहिल्या दिवशी 50 लाख रुपयाची कमाई केली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 25 लाख रुपयाची केली, तिसऱ्या दिवशी 42 लाख रुपयाची केली, चौथ्या दिवशी 57 लाख रुपयाची केली, पाचव्या दिवशी 23 लाखाची, अशी एकूण कमाई 2 कोटी 27 लाख रुपयाची कमाई सई ताम्हणकर, समीर चौघुले यांच्या चित्रपटानं गुलकंद चित्रपटानं केलेली आहे. एकीकडे सई ताम्हणकर यांच्या चित्रपटानं 2 कोटी 27 लाख रुपयाची कमाई केली आहे, तर दुसरीकडं केदार शिंदे यांच्या चित्रपटानं 1 कोटी 12 लाख रुपयाची कमाई 11 दिवसामध्ये केलेली आहे. पण मात्र या दोन्ही चित्रपटामध्ये जो अंतर आहे त्यामध्ये अजून एक चित्रपट आहे तो म्हणजे आता थांबायचं नाही. आता थांबायचं नाही हा चित्रपट दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर झापूक झुपूक तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर चौथ्या क्रमांकावर महेश मांजरेकर यांचा देवमाणूस हे चित्रपट गेलेला आहे. त्याने पाहिजे तशी कमाई सध्या तरी केलेली नाही आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मराठी चित्रपट रिलीज होतात, प्रदर्शित होतात, लोक जाऊन पाहतात, वापस येतात, त्याची चर्चा जास्त काही मोठ्या प्रमाणात होत नाही. आणि मराठी पिक्चर पाहायला लोक का जात नाहीत, कशामुळं जात नाहीत, ते पिक्चर नेमके लोकांना का आवडत नाहीत? एकीकडे आपण साऊथ चित्रपटसृष्टीचं पाहिलं तर त्या चित्रपटांना आपल्यालासुद्धा बघू वाटतं, त्यांचे ॲक्शन धमाका हे सुद्धा आपल्याला बघू वाटतं. काही काही लोकं तर तेलुगूमधले त्या भाषेमधले सुद्धा पिक्चर बघायला मागं पुढं पाहत नाहीत. भाषा नाही समजली तरी भावना समजणं महत्त्वाचं असतं, म्हणून लोक हिंदी, साऊथ आणि बॉलिवूड चित्रपट मोठ्या प्रमाणात पाहत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं साऊथ चित्रपट आता बॉलिवूडलासुद्धा टक्कर देत आहेत, एकामागे एक एकामागे एक मोठ्या प्रमाणात हिट होत आहेत आणि बॉलिवूडचे चित्रपट चलत नाहीत. आता त्यामध्ये आता मराठी चित्रपटसृष्टीची काय अवस्था झालेली आहे, मराठी चित्रपटसृष्टी 2 कोटी 3 कोटी याच्या पुढं अजून जात नाही. नेमके काय काय बदल करायला पाहिजेत, प्रेक्षकांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, तुम्हाला चित्रपट नेमका कसा पाहायला आवडेल हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.